नमस्कार मित्रांनो, हा जो तुम्ही माझ्या मागचा जो प्लॉट बघताय तो सी व्हरायटीचा आहे आणि या प्लॉटला आपल्या ह्या जूनमध्ये 1 वर्ष कंप्लीट होईल. आणि या प्लॉटची जी कॅनोपी बघताय मागच्या साईडला तुम्ही, हा 1 वर्षाची कॅनोपी आहे आणि हा सी व्हरायटीचा प्लॉट आहे. हा ट्रेलीजवरती प्लॉट आहे. आपण हा पूर्ण हेवी सेटअप बनवलेला आहे आणि या साईडला आपण इथे रोपं टाकलेले आहेत. तर हे रोपं साधारणतः एक 3 महिन्याची रोपं झालेले आहेत. अजून 1 महिना आपल्याकडे राहतील आणि त्याच्यानंतर हे जूनचं बुकिंग आहे आपल्याकडं भरपूर जणांचं, त्यांना हे रोपं आपण अवेलेबल करून देत आहोत. साधारणतः हा एक फुटाच्या वरती हाईट झालेली आहे या रोपाची. अजून 1 फूट म्हणजे 2 ते 2.5 फुटाची रोपं हे जूनमध्ये होतील आणि 2 ते 2.5 फुटाची रोपं जूनमध्ये आपण त्या शेतकऱ्यांना अवेलेबल करून देणार आहोत. तर आपण जो पोल वापरतो तो असतो 6 फुटी पोल वापरतो. 2 फूट खाली गेल्यानंतर 4 फूट वर राहतो. तर 2.5 आपल्याकडच्या रोपाची हाईट असते 2.5 फूट. त्याच्यामुळं तुमच्याकडं तुम्ही रोपं लावल्यानंतर साधारणतः हाईट राहते फक्त पोलच्या बाहेर पडायला 1 ते 1.5 फूट. ते साधारणतः 1 ते 1.5 महिन्यामध्ये ते हाईट कवर होऊन जाते. आणि पावसाळ्यामध्ये रोपं लावल्यानंतर एक बेनिफिट असतो की त्याला ड्रॅगन फ्रूटला जे टेम्परेचर हवं असते ते जूनमध्ये ते क्लायमेट कंडिशन ते अवेलेबल होते. त्याच्यामुळं जूनमध्ये जे लागवड करणार असतात शेतकरी त्यांची ग्रोथ त्यांच्या ड्रॅगन फ्रूटची ग्रोथ चांगल्या प्रकारे होते. त्याच्यामुळं आपण भरपूर शेतकऱ्यांना तेवढं सजेस्ट करतो की मे एंडिंगला लागवड करा, जेणेकरून पाऊस पडायच्या आधी तुमचं रोपं सेट झाली पाहिजेत आणि पाऊस पडल्यानंतर ते लगेच ग्रोथ पकडतात. जर तुम्ही जूनच्या नंतर जर लागवड केली, समजा जुलैच्या पुढं समजा एखादा मोठा पाऊस सुरू झाल्यानंतर, त्याच्या वेळेस काय होतं, टेम्परेचर खूप डाऊन होतं, ऊन भेटत नाही. ऊन न भेटल्यामुळं रोपाची ग्रोथ जरा हळून व्हायला चालू होते. त्याच्यामुळं ड्रॅगन फ्रूटच्या वाढीसाठी ऊन पण तेवढंच गरजेचं आहे. त्याच्यामुळे शक्यतो लागवड करणारे जे शेतकरी आहेत जूनमध्ये, आपण आता जे आपल्याकडे बुकिंगला आलेले आहेत त्या प्रत्येक शेतकऱ्यांना आपण ते सजेस्ट केले की होता येईल तेवढं मे एंडिंग आणि जास्तीत जास्त जूनमध्ये 1-2 तारखेच्या आसपास लागवड करून टाका, कारण तोपर्यंत आबाळ यायला वगैरे चालू झालेलं असते आणि त्याच्यामुळं तेवढं टेम्परेचर राहत नाही म्हणावं असं उन्हाळ्या इतकं टेम्परेचर अपडाऊन होत राहतं, म्हणजे कमी जास्त होत राहतं आहे. त्याच्यामुळे एवढा काय प्रॉब्लेम येणार नाही लागवड जरी तुम्ही केला. आणि थोडा पाण्याचा जरी प्रॉब्लेम असला कुठल्या शेतकऱ्यांना तरी काही एवढा प्रॉब्लेम येणार नाही, कारण एक 5-6 दिवसाचाच आपल्याला एक टायमिंग असतो, त्या टायमिंगमध्येच तेवढी अडचण येईल. त्याच्यानंतर एखादा पाऊस होतोच शक्यतो, मोठा पाऊस चालू व्हायच्या आधी जूनच्या. त्याच्यामुळं जरी जूनमध्ये जरी लागवड केली, समजा ज्या शेतकऱ्यांना शक्य नाही त्यांनी जूनमध्ये लागवड केली तरी चालते, फक्त 20-25 जूनच्या पुढे जाऊन लागवड, कारण पुन्हा टेम्परेचर एखादा मोठा पाऊस चालू झाल्यानंतर टेम्परेचर खूपच डाऊन होतं आहे आणि म्हणावं अशी ग्रोथ झाड पकडत नाही. ह्या प्लॉटला आपलं तसं झालं होतं, जूनमध्ये आपण 21 जूनच्या आसपास लागवड केली होती आणि त्यावेळेस टेम्परेचर गेल्या वर्षी खूप पाऊस होता आणि टेम्परेचर खूप डाऊन झालं आणि त्याच्यामुळं म्हणावं अशी ग्रोथ ह्या प्लॉटची पण झाली नाही. पण तरी पण तुम्ही बघू शकता कशा प्रकारे इथे ग्रोथ झालेली आहे बागेची. एक वर्षाचा प्लॉट हा कुणी म्हणणार नाही की हा एका वर्षाच्या प्लॉटची एवढी ग्रोथ आहे, कारण सी व्हरायटीची एवढीच खासियत आहे की एका वर्षामध्ये अफाट ग्रोथ होते सी व्हरायटीची. आणि एवढ्या उन्हामध्ये एवढं टेम्परेचर या वर्षी आहे तरी पण हे बाग अजून पण पिवळी पडलेली नाही आहे आणि पूर्ण हिरवीगार बाग आहे. आता इथं रोपाला आपण पाट पाणी देतोय तरी कुठं सनबर्निंग तुम्हाला दिसणार नाही. आणि सी व्हरायटीची रोपं ओळखायची असेल किंवा झाड ओळखायचं असेल तर त्या पानाची लांबी खूप होते. अखंड पान एक 5-5 6-6 फुटाचं होतं. आपण काही अंतरापर्यंत हे पान जे वाढत आले हे पानाची खूप लेंथ आहे, तरी पण आपण इथं स्टॉप करतोय, जेणेकरून फळाच्या दिवसात हे फळ इथं शेंड्याला लागल्यानंतर ते मातीला चिटकू नये म्हणून आपण इथं शेंडा कट केले की पानाची वाढ थांबते, नाहीतर हे पान असंच वाढत चालते. जेणेकरून एक इंचच्या अंतरावर आपण झाडाचे पान स्टॉप केलं पाहिजे, जेणेकरून फळ पण डॅमेज होणार नाही आपलं. आत्ता अवकाळी पाऊस लागला होता मध्यंतरी, त्याच्यात एक दोन कळ्या आपण प्लॉटमध्ये ठेवल्यात, बाकीच्या कळ्या आपण काढून टाकलेल्या आहेत. तर याचं फ्रूट एवढं झालेलं आहे. उन्हाळ्यात अवकाळी पावसात लागलेल्या फळाची साईज एवढी होत नाही, त्याचे शायनिंग पण व्यवस्थित राहत नाही. पण नवीन प्लॉट आहे म्हणून आपण एक 5-6 कळ्या ठेवल्या होत्या, त्याचं फळ एवढं झाले. साधारणतः हे 50-60 ग्रॅमच्या आसपास झालेलं आहे फ्रूट. अजून ह्याला भरपूर दिवस लागतील वाढीला. तर नवीन शेतकऱ्यांना एवढं सांगणं आहे, आपल्याकडे अजून बुकिंग चालू आहे सी व्हरायटीचं, अजून भरपूर बुकिंग शिल्लक आहे. तर ज्या कोणा शेतकऱ्यांना फक्त सी व्हरायटीचे रोपं पाहिजे असतील त्यांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. माझा मोबाईल नंबर आहे 9503230978. फक्त आपण सी व्हरायटीमध्ये काम करतो, अदर व्हरायटीमध्ये मी काम करत नाही. आणि फक्त आपल्या प्लॉटवर फक्त सी व्हरायटी भेटेल. एक सॅम्पल म्हणून सुद्धा व्हरायटी आपण लावलेली नाही आहे दुसरी. लागवड करते वेळेसच आपण सी व्हरायटी लावलेली होती, त्याच्यामुळं माझ्याकडे गिराईक तेवढ्याच गोष्टीसाठी येते की फक्त आपल्याकडे सी व्हरायटीचा प्लॉट आहे. अदर व्हरायटीचं एक वळ लावली किंवा एक दोन झाडं आहेत सॅम्पलला दाखवायला शेतकऱ्यांना, ते सुद्धा आपल्याकडे नाहीत. फक्त सी व्हरायटी असल्यामुळे तुम्हाला खात्रीशीर रोपं आपल्याकडे मिळतील, त्याची काही चिंता करू नका. तर जूनच्या लागवडीसंबंधी कोणाला काही शंका असतील किंवा त्यांनी आपल्याशी कॉन्टॅक्ट करा, तुमच्या सगळ्या शंकाचं निरसन केलं जाईल. धन्यवाद.